Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी दिलेला शब्द करून दाखवला खरा. औंधसह वंचित 21 गावं पाणी योजनेला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा ग्रीन सिग्नल. खटाव तालुक्यातील औंधसह वंचित 21 गावांना पाणी देणारच हा दिलेला शब्द आता खरा होत असून बुधवारी 8 जानेवारी रोजी मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृहावर महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, गोदावरी व कृष्णा खोरे यांच्या अध्यक्षतेखाली व खटाव मानचे सुपुत्र ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीत जिहे कठापूर आंधळी योजनेच्या कामाबाबत, विस्तारित जिहे कठापूर योजनेची कामे सुरू करण्याबाबत, औंधसह 21 गावे उपसा सिंचन योजना, सुप्रमा उरमोडी थेट पाईपलाईन व सुप्रमा सोळशी धरण आदी कामांबाबत चर्चा झाली. सदर बैठकीस खटाव तालुक्याचे माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य सागर शिवदास, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, औंध पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष संतोष मांडवे, उपाध्यक्ष धनाजीराव आमले, पत्रकार रशीद शेख, सचिन सूर्यवंशी आदी उपस्थित होते. औंधसह 21 गावांच्या पाणी योजनेला या बैठकीत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ग्रीन सिग्नल दिला असून 21 गावांना पाणी देणारच हा शब्द नामदार जयकुमार गोरे यांनी खरा करून दाखविला असल्याने समस्त ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.